आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. हमाल, तोलाईदार, गाडीवान, महिला कामगार अशा सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करीन. या सर्व माथाडी कामगारांना पेन्शन तसेच घरकुले मिळवून देण्यासाठीही काम करील, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. सांगली मार्केट यार्डमधील हमाल, तोलाईदार, गाडीवान, महिला कामगार यांच्या प्रचंड जाहीर सभेत ते बोलत होते. सुधीरदादांचे मार्केट यार्डमध्ये आगमन होताच त्यांची कैताळाच्या तालावर आणि भंडाऱ्याची उधळण करीत मिरवणूक निघाली होती. अग्रभागी महायुतीमध्ये सहभागी सर्व घटक पक्षाचे ध्वज फडकत होते. दादांच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या विजयाच्या घोषणा दिल्या जात होत्या. आमदार गाडगीळ म्हणाले, माथाडी कायदा सांगली जिल्ह्यासह राज्यात पूर्ण ताकदीने राबवण्यासाठी मी शासनाकडे आग्रह धरीन. हमाई, तोलाईदार, महिला कामगार तसेच गाडीवान यांच्यासाठी यासाठीही जास्तीत जास्त प्रयत्न करीन. महायुती शासनाकडून या सर्व माथाडी कामगारांना पेन्शन आणि घरकुले मिळवून देईन. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार म्हणाले, कष्टकरी कामगारांच्या या क्षेत्रात कुणी राजकारण आणू नये. भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकार या सर्व कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम आहे. सुधीरदादा गाडगीळ आणि आम्ही सर्व नेते माथाडी कामगारांसाठी काम करण्याच्या पाठीशी काम करणाऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. माथाडी कामगारांची कुणीही दिशाभूल करू नये. आमदार माजी आमदार दिनकर तात्या पाटील म्हणाले, गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी सुधीरदादा गाडगीळ नेहमीच मदतीचा हात पुढे करतात. आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी गोरगरिबांना काहीच बहिणींना पेन्शन, शेतकऱ्यांची वीज बिलामध्ये सवलत, वयोवृद्ध नागरिकांना मदत अशा अनेक योजना राबवल्या आहेत. सुधीरदादा गाडगीळ यांच्या बहिणीचे मानधन दरमहा तीन हजार रुपये करण्यासाठी खटपट करूया. कष्टकऱ्यांच्या क्षेत्रात कुणी राजकारण आणू नये. पैलवान दिलीप सूर्यवंशी म्हणाले, सुधीरदादा गाडगीळ माथाडी कामगारांचे सर्व प्रश्न सोडवतील. त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तेच काम करतील. गोरगरीब, हमाल, तोलाईदार, गाडीवान, महिला कामगार यांना कोणीही धमक्या देऊ नये. त्यांची दादागिरीची भाषा खपवून घेतली जाणार नाही. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार म्हणाले, स्वर्गीय बापूसाहेब मगदूम, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील आणि माजी आमदार संभाजी पवार यांनी काँग्रेसवाल्यांच्या झुंडशाहीला टक्कर देतच माथाडी कामगारांचे प्रश्न सोडवले होते. त्याच भ्रष्ट आणि अन्याय करणाऱ्या काँग्रेसच्या दावणीला आणि अन्याय करणाऱ्या काँग्रेसच्या दावणीला या कष्टकरी बांधवांना घेऊन बांधायची कोणीच प्रयत्न करू नये, ते खपवून घेतले जाणार नाही. सुधीरदादा गाडगीळ हे कष्टकऱ्यांसाठी नेहमीच तत्पर असतात. त्यांच्या पाठीशी आपण भक्कम ताकद उभी करूया. ते आपले सर्व प्रश्न सोडवतील. काँग्रेसवाल्यांच्या नादी लागून कष्टकऱ्यांची दिशाभूल करू नये, अफवा पसरवू नये. भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव स्वाती शिंदे उपस्थित होत्या. संघटनेचे अध्यक्ष संजय मोरे यांनी स्वागत केले. संघटनेचे उपाध्यक्ष राघू बंडगर यांच्या हस्ते सुधीरदादांचा सत्कार करण्यात आला. संभाजी सरगर, किरण रुपनर, सतीश पोंडे, प्रल्हाद वनमाने, बजरंग कुटाळे, यशवंत सावंत आदी उपस्थित होते.